नमस्कार, गुड मॉर्निंग. आता आम्ही जातो आहे कुडाळला आणि हा माझा सेकंड व्लॉग आहे. खूप दिवसांनी नाही, खूप महिन्यांनी चालू केला आहे. आता कुडाळला जातो आहे, तिथून मेकअप करून वेंगुर्लाला जाणार. शूट आहे, कोळी लुक आहे ना, कशी दिसणार मी.
मयुरीचा ना
<laughs>
मयुरीचा आज पहिलाच शूट असा अं, त्याच्या लाईफमधला, म्हणजे असा कोणाबरोबर तरी कोलॅबरेशन करणे असं मयुरीक इन्क्वायरी इली असा ह्या पहिलाच शूट असा मयुरीचा.
पहिलं शूट आहे. हम्म.
तर अं, मी टायमात टाईम काढून कशाक तर आपल्या अं, मयुरीक सपोर्ट करूचो असा, त्यासाठी मी आज टायमात टाईम काढून म्हटला अं, मी तुका कुडाळात घेऊन जातोय. त्याच्यानंतर अं, माझो दिवस कसो जातलो माहिती नाही, म्हणजे मी माझी कामं काय करतलय ती माहिती नाहीत, पण अं, माझा पण एक काम असा वेंगुर्ल्यात, ता करून अं, म्हाका वाटतं मयुरी फोर व्हिलरने निघतला कुडाळमधनं आणि अं, माझ्या चष्म्यावरती म्हाका वाटतं बाष्प इला.
तिथून मला हो, तिथून त्यांच्या बरोबर जाणार.
तर अं, अं, मयुरी फोर व्हीलरने जातला, मी टू व्हीलरने जातला.
घे.
वेंगुर्ल्यात अं, बघू, अं, जसं जर माका वाटलं की ह्याचा लुक बघून माका रावाची इच्छा झाली <laughs>
<laughs> कशाला मी काय एवढी खराब दिसेल आहे? चांगलीच दिसेल. तुम्ही पण बघा कशी दिसेल.
त्याची
<laughs> मला नाही माहित मी कशी दिसणार.
तर अं, मी वेंगुर्ल्यात थांबतलय आणि मग येताना घेऊन येतलय असं विषय चाललो हा. बघू आधी कुडाळात पोचूया. साडेनऊ वाजता पोचाक सांगितलेला होता, पण म्हटलं आमराडातनं आमका टाइम आमराडातनं येऊक टाइम लागता, म्हणून मग त्यांका सांगितलं की दहा साडेदहा पर्यंत आम्ही पोचतो.
इथेच सव्वा नऊ, नऊ वाजले ना. हम्म, दहा वाजेपर्यंत पोहोचू.
तर आता आम्ही निघतो इकडनं, पाऊस नाही त्याच्यामुळे खूप अं, बरा झाला.
बरं आहे, दोन तीन दिवस पाऊस नाही इकडे.
तर अं, चला तुमच्यासोबत अं, आमच्यासोबत तुम्ही पण मयुरीचा लुक बघा.
चला, कशी दिसणार बघा. काय पहिल्यांदा ट्राय करते. हे काय
शिरा शिरा दही, टोमॅटो, कांदा, फरसाण, रस हा रस्सा, बटाटा भजी आणि पाव.
म्हणजे ह्याच्यात टाकून खायचं का?
तेच आहे ते, काय माहिती कमी पडला तर म्हणून आधीच दिलाय तिला.
वेगवेगळा रस्ता आहे. चला पहिल्यांदा ट्राय करते. उसळ काय?
सगळं सगळं तुझं मिसळ पाव.
उसळ मिसळ. हा मम्मी थोडी हे खाल्लाय सगळं तुझं.
ओके.
आता आम्ही आलो आहे इथे सलूनमध्ये, थोडी प्रॅक्टिस करत होतो डान्सची.
पहिल्यांदा लेन्स ट्राय करते, कसं होईल?
हं, काय नाही वाटत आहे. डोळा फक्त अ, बऱ्याच वेळा घाबरला ना की तसं हे होतं.
हां, क्या
ते वरून पकडा तुम्ही नको, वरून फक्त हात पकडा.
पकडू?
मोठा करून तिकडे बघा, त्या साईडला वर बघा. डोळा मोठा ठेवा, म्हणजे डोळा घाबरून लहान करू नका. जाणार हा, थांबा, अजिबात घाबरू नका. निशू जरा हाताने करा. गेली आहे, फक्त बंद करू नका डोळा. हां, एकच मिनिट. हळूहळू खाली बघा, एकदम हळू हळूहळू, एकदम हळूहळू खाली बघा, लेन्स खाली. ओके, बंद बंद सोडा आणि बंद ठेवा. आतल्यात गोल गोल फिरवा हळूहळू, एकदम हळूहळू गोल गोल फिरवा आतल्यात. टोचते थोडीशी, टोचणार, टोचली तर थोड्या वेळाने होईल. ओपन करा बघू. हं, झाली. आता त्या डोळ्यात करा. मिररमध्ये पकडलं तरी भेटतं व्हिडिओ. वर बघा, तसं जरा हाताने करा. एक थांबा, एक मिनिट हा, थांबा, अशीच ठेवा, अशीच ठेवा. हां, हळूहळू खाली बघा. हात सोडा निशू वरून. हं. बंद करून सर्कलमध्ये फिरवा आरामात.
तुम्ही सांगा कशी दिसते.
मानसी नाईक असं काढून दाखव. मानसी दाखवते, मानसी नाईक दाखवते.
मानसी नाही कोण.
सिद्धी सर्च कर, सिद्धी कोण समजा नाही, मानसी नाईक कोण.
डान्सवाला ना, होय ना, डोळे तसे ती डान्सवाला.
हां हां फेस पण तसंच होतं.
सकाळी एवढं बरं नाश्ता करून पण
एवढं बरं नाही केलं.
एक तर आधीच वजन जड या झाला, मेकअपचा वजन झपणार नाही, दागिने झपणत नाही आणि परत आणि
झोपले. सो मी तयार झालेली आहे. कशी दिसते आहे सांगा. माझा मेकअप ह्यांनी केलाय. ह्यांचं सिद्धी पण आहे, सिद्धी
सिद्धी पालकर.
सिद्धी पालकर.
पालकर. आणि हेअरस्टाईल माझी ह्यांनी केली आहे.
हाय, पूजा बरोबर.
तुमचं नाव? पूजा परब. खूप मस्त तयार केलाय, सुंदर. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा कशी दिसते.
पाटी. होय. तर मंडळींना आम्ही ना पोचलो वेंगुर्ल्यात, म्हणजे एक काम होतं थोड छोटासा वेंगुर्ल्यात, म्हणून आम्ही गेलेलो बाहेर वेंगुर्ल्यात. आणि मयुरीचा शूट तिकडे चालू असा हाय, तिकडे शूट चालू हा. तर आता गाळी घालते ना मयुरी. कसं वाटतंय
बरं वाटतंय, पण मी कशी दिसते?
सांगा ना कशी दिसते मी. गाणं बोल ना,
कोणतं गाणं?
तेच आहे, सांगा ना कशी दिस
मी हाय कोली कोली असं काहीतरी गाणं आहे ना, मी रील्स बघितलेली.
ते काय कसलं गाणं बरोबर तिथे
कोणतं?
कुठचं तरी
यात नाही का? ओ हा, बर्फाच्या नाही ते ना.
हा, ते तिथे करूया.
घे मावरा घे, असं काहीतरी आहे.
हम्म.
बर्फाच्या ना,
इकडे आता झाळ्यात गोंदवचा तुका,
बर्फाच्या ना.
झाळ्यात गोंदवचा तुका.
दोन देईल मी.
गोंदव म्हणजे गुटाळूचा, गुटाळ गुटाळायचा.
गुटाळून जाईल, गुटाळून जाईल. जागा आहे.
आमच्यात सुरू ठेवायचं नाही आधीच.
सिद्धी पाठी
बोला होते का परत तू?
<laughs>
स्टँड
हम्म.
तर मंडळींनो, मयुरीचा शूट झालेला आता. आता घराकडे जातलो. आता ह्याच्या पुढचा मयुरीच बोलताला काय तर.
किती वाजले? पावणे सात वाजले. शूट संपलं. आता कुडाळला जातो, सगळं काढेल, मग घरी. फायनली शूट माझं कंप्लीट झालं आहे. फर्स्ट शूट होतं, चांगलं झालं. आता बाहेर आलो आहे इथे जेवण घ्यायला. जेवण घेऊन मग घरी जाणार, जेवणार, झोपणार. मस्त झोप येणार आहे. आणि मी कशी वाटत होती कोळी लुकमध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye, good night.